चाहिए, मुझे भूख लगी है बहुत. मेरे मम्मी पापा नहीं है, मेरे मम्मी पापा गया.
किधर गया?
घूमने को.
Birthday dear Kaku, happy birthday to you. नक्की खेळता येते का रे?
बरोबर केली.
बरोबर गेम केली. बाबा, काका आला, काका. क्या बात, हॅपी बर्थडे! क्या बात, क्या बात! इकडे बघ, हॅपी बर्थडे ना अजून दुसरा काहीतरी आहे. इकडे बघा, हिने केक नाही आणला, 30 वाली कॅडबरी आणले.
आता कसं वाटतं?
हा, कंटाळा आला का?
हैराण झाले मी, एवढा आरडा ओरडा नुसता सगळ्यांचा बाबा.
So welcome to my YouTube channel, Sammy Kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर चला गाईज, भरपूर दिवसानंतर चाललो आहे पम्मी गुढीकडे, कारण की भरपूर जणांचे फोन येतात का रे, आम्हाला पण घेऊन चल, आम्हाला पण घेऊन चल. कारण की आता तिथे सध्या स्ट्रिक्ट केलेलं आहे का, असं नाही का नाही. आणि हां, तर तुम्हाला माहिती आहे तिथे फी वगैरे कशी आहे, सर्वांना माहितीच आहे. तर भरपूर जणांचे इंस्टाला मेसेज येतात आणि विचारत असतात की कसं काय आहे. तर तुम्ही पम्मी गुरुला फोन करा आणि विचारायचा लोकेशन, ॲड्रेस सर्व त्यांच्या इंस्टाग्रामच्या आयडीला आहे. तर चला, आता जातो आपला कल्याणच्या फुल मार्केटमध्ये, तिथून हार वगैरे घेतो देवीला. त्याच्यानंतर मला सापर्डे गावामध्ये पण जायचं आहे गणपती बाप्पाच्या दर्शनाला. काय रे, हे बघा, इकडे बघा, रुपांश काय करायला लागले. हा बघू रुपांचा काय म्हणणं, रुपांशला विचारू.
अंकल जी, भूख लगी है क्या? पानी मार दो क्या?
हाँ?
पानी मार दो क्या बोल?
अरे नहीं, मेरा गाड़ी क्लियर है एकदम.
अच्छा.
हाँ.
जाता हूँ फिर, माफ कर दीजिए, मुझे लगा कुछ है.
नहीं नहीं, थोड़ा सा गाड़ी साफ कर दो.
कर दो क्या?
हाँ.
मैं जा रहे स्प्रे लाया था.
हाँ.
पैसा चाहिए मुझे, भूख लगी है बहुत. मेरे मम्मी पापा नहीं है, मेरे मम्मी पापा गया.
किधर गया?
घूमने को.
<laughs> घूमने को गया?
हाँ.
<laughs> फिर?
मैं इधर ही काम पे रहता हूँ.
किधर काम पे रहता है तू?
इधर है दूसरे गाँव में.
हिडुसने गांव में काम पे रहता है तू?
हाँ.
हाँ, क्या कौन सा काम करता है?
ये पानी मारता हूँ, कांच साफ करता हूँ.
किधर, गाड़ी पे?
हाँ.
हाँ, क्या और क्या क्या करता है?
सब कुछ करता हूँ. मुझे भूख लगी अंकल, कुछ देना खाने को मुझे.
खाने को चाहिए?
हाँ.
कितना रुपए चाहिए?
देना, तू कितना जाएगा इतना देना.
ये ले भाई, 500 रुपए ले ले. 500 तो क्या, 1000 दो?
मत मेरे को पैसा, आशीर्वाद तुझे मेरा है.
ये ले, ये पैसा ले.
मत अंकल जी, शुक्रिया.
शुक्रिया, हाँ, ठीक बा.
जी.
अच्छा लड़का है लेकिन तू, पण पैसा नहीं लेता है.
Okay okay.
हाँ.
बाय.
Bye bye.
खतरनाक आहे ना काही पीस. चला, सापाड्याला आलो. सापाड्याच्या आता जाता. मगाशी ब्लॉगमध्ये बोललेत मी कुठे जायचं ते, आता इथे नाही बोलत. बाकी कसं आहे? बरं आहे का?
ठीक आहे.
ठीक आहे ना? तू कसं आहेस?
मस्त आहे.
मस्त आहेत ना? गणपती बाप्पा मोरया. पाया बिया पडलो ना. आता इथं हल्दीचा ब्लॉग बघता यो. बाला हे लय असते काही एकटाच आवरा गला असतं रे. हा, चला फोटो का. गणपती बाप्पा मोरया. आज आलोय मी सापर्डे गावामध्ये. जनता बरेच दिवस झालं मला आमंत्रण करीत होता आणि मला बी टायमिंग भेटत नव्हता. तुम्ही बघत होते, कारण की साखरपुड्याच्या हल्दीचे ब्लॉग येतात माझं सगळं. तर आज विसर्जन आहे गणपतीचा. 7 दिवस झालं गणपती आहे आणि सातव्या दिवसाला आज गणपतीची भेट घ्यायला आल्या. पाया बिया पडलो, नाश्ता बिष्टा केला. बाकी काही नाही. गणपती बाप्पा मोरया. आणि जनताचा लय सपोर्ट असतं आपल्याला एनी टाइम. आपले व्हिडिओ जे पण होतील, सॉन्ग येवो, कुठली बी व्हिडिओ असो, ती त्याच्या स्टेटसला असतं. आणि त्याच्या घरामध्ये कुठला बी कार्यक्रम असला ना, ते कार्यक्रमाचा इन्व्हाइट पहिला असतंच असतं मला. आता त्यांनी जत्रेचा बी आमंत्रण करून ठेवला की ये आणि एक दिवशी घरी पण जेवायला ये. बघा, मित्र असावे तर असं असावे. तर चला, thank you.
Babli, इकडे बघ दादा.
चला, आता हिला जायचं झोकाला. काय आणलं? केली, पेर?
सगळं आणले.
सगळं आणले काय झोकायची का तुला?
हो.
तर तू जोकशील त्यांना. गुरु, कसं वाटतंय तुम्हाला?
आता कसं वाटतं?
हा, कंटाळा आला का?
हैराण झाले मी, एवढा आरडा ओरडा नुसता सगळ्यांचा बाबा.
चला, गुरुचे ते देव बघा, नवीन नवीन सर्व देव यायला लागलेत आता. आणि बाहेर बघाल ना पब्लिक, बघाल ना पब्लिक, बाबा बाबा बाबा, जाम पब्लिक, जाम पब्लिक. मी पण यायला पाया पडायला दिल्या बरेच दिवसातून. गुरूंचा आशीर्वाद घेऊ दे.
आई जगदंबा, तुझं सोन्यापेक्षा पिवळं होते, चांदीवर डबल होते जगदंबा. दाखव त्यांना आपली गर्दी कशी आहे.
<laughs> गर्दी नको, सगळी तोंड लपवतील. <laughs> चला गाईस, आपल्याला आलेले आहेत मस्तपैकी परफ्यूम आणि हे मला गिफ्ट आलेले आहेत. कुठून? पनवेल वरून. यांचा पेज आहे SK perfume. तर तुम्हाला यांचा पेज नसेल भेटत तर आपण आपल्या ब्लॉगमध्ये सुद्धा यांचा कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे आणि आपली रील्स आज किंवा उद्या इंस्टाग्रामला पडणार आहे. आणि चला, मी पहिला परफ्यूम ओपन करतोय. बघा, जबरदस्त परफ्यूम आहे. हा परफ्यूम आहे आणि हा बघा, अजून एक मस्तपैकी छोटासा परफ्यूम त्यांनी मला गिफ्ट केलेला आहे. हे बघा, एकदम छोट्या छोटा मस्तपैकी. आणि हा अजून एक ही बॉटल बघा, किती जबरदस्त, एक नंबर कडाय. आणि ही जी आहे ना, हा आपण गाडीमध्ये लावणार आहे. तर नक्की तुम्ही SK परफ्यूमला एकदा DM करा. जर वास बघितला ना, वा, क्या बात आहे, एक नंबर वास आणि जबरदस्त. चला, आता मी चाललो दापोड्याला काकूच्या बर्थडेला आणि तुम्ही बघा बर्थडेचा ब्लॉग. ए भाई, कुठे पोहोचलो आपण?
आपण
दापोड्याला काला?
काकूचा केक ना.
काकूचा केक, काकूचा केक आहे का? काकूचा बर्थडे. <laughs> यो बा यो टिट्टी बिया, टिट्टी बा यो टिट्टी बिया. चला गाईज, आता आम्ही पोहोचलोय दापोड्याला. काकूचा बर्थडे आहे आज आणि आलोय आता काकूचा केक कापायला आम्ही. पाहुणे आवडी आले बर्थडेला. बाबू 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 बाबू, बघू ना किती पाहुणे आले. चला गाईस, आता इथेशी थोड्याच वेळाने बर्थडे सेलिब्रेशन होणार आहे. तोपर्यंत इथे टेबल सजवण्याचं काम चालू आहे ना. आपण रोज गाणी बघत, हा रोज बघता ना बघ, रोज गाणी बघता. बाकी आता केक कलीला तिथेशी. हे बघ, इथं आपले गाणी चालू आहे. ए दीदी, तुझे डोले दाखव एकदा डोलं. वा क्या बात, खतरनाक डोलं, लय भारी डोलं. आत्या बरी आहेस का? बाय बाय का आत्या? काका, ए काका, बाय का आत्या? बाय. तू काय बोलतोय?
बाय.
बाय. मग मी आत्या बोलता. चला, इथे सीन मस्तपैकी केक म्हणले ना आता.
हे आमचा पाखरू बा. हे पाखरू.
ए बाबा बाबा, मोंजीनच वाल्याचं वाटतं दुकानच आणलीस तुम्ही डायरेक्ट. हा डायरेक्ट धमकी.
धमकी डायरेक्ट. आपण गेलो नाही, फुकट असते.
हा ना, फुकाट नाही म्हणजे मानधन द्यायला लागतंय, नाही तर कोणाला वाटत फुकाट.
नाही पण कमी भेटते आपल्याला.
चला गाईज, कमी मध्ये भेटते का? बाकी मी काय सांगता, तो केक आहे ना तिकडे ठेवा, इकडे लवांडला ना डायरेक्ट ओरी पलटी होईल खारीन.
त्यांना माहित आहे.
चला, तुम्ही कुठले आज? ताराली. ताराली कुठे?
आमची पोरगी ना ही डिझायनर
रुपांश कवा? हा.
ही डिझायनर आहे आमची पोरगी.
बाबा बाबा, मी काय सांगता, माझ्या गावात शूटबीट असतील तर मला देत जा साड्या बिड्या काही शिवूनशा कपर, तुझी ऍड तरी करीन मी. हा ना.
खालतेच आपल्या घराचे खालते.
हा हे बघा, काकानी मस्तपैकी केक आणले उर्मिला आणि उर्मिलेचा मोठ्या पोऱ्या. <laughs> ये बघ ना काकू, ए काकू, उर्मिला ना उर्मिलाचा मोठ्या पोऱ्या. सुनबाई कुठे गेली? सुनबाई ही बघा आमची सुनबाई इथे ना, म्हणजे आमची वहिनी. ही म्हणजे बाबा बाबा बाबा, सासूसला बघा का हीच काजू कतरी. म्हणजे का काजू कतरी आणले? काजू सारखी गोर बोलावा सासूच म्हणून. खरं काका, सुनबाईनी काजू कतरी आणले बरं, काजू कतरी सारखी गोर बोलावं म्हणून वाटतंय. मी काय बोलता, त्या जाऊन द्या. एकूण ते एक सासूला गिफ्ट काय आणले वहिनी तुम्ही, त्या सांगा आधी काय आणले? बाबा तयारी जोरात. माहित नाही का? इकडे पोरा सगळी भारीच आहेत रे. ह्यो एक पोऱ्या कोण? ए बाबू, तुझं डोलं बघू रे. नाही नाही नाही, तुझं डोलं कालच आहे. तो कुठे गेला दुसरा बाबू? यो बा, यो बा, बाबा ये बघ, या हे डोलं बघा कसं भारी. या पोरांनाच आहे खराच. ए टुडुक टुडुक टुडुक, यो बॉय, यो बॉय. काका काय आहे, बॉय बॉय लावलाय. इकडे तयारी चालू आहे. अजून केक आहे ना फ्रीज मध्ये? मग आता कसा हे इथे बघ, तुझं नाव काय रे?
चला, यांना सगळ्यांना जेवण रील्स बनव.
हा मा.
तुमच्या पोरींना सगळ्यांना.
हा हा, पंडित जोशीची पोरगी.
ते पोलीस स्टेशनच्या बाहेर होती तिला.
तू तू मला खरा खरा सांग, तू खायला आलेस का ना? इकडे बघा, ए पोरीनी बघा चना गारली.
दोन दोन बॉटल घेऊन बसले बीजी.
काका इकडे बघा, खायला मी लागले ना. बाकीची आपली तर मेकअप आर्टिस्ट झाली बॅग घेऊन.
आमची दीदी हा, ही वैष्णवी.
ही दिदी आहे का तुमची?
हा.
म्हणजे शापूरच्या पाहुणे आले आणि त्यांचं स्वागत कर पहिले.
एक तास झाला मेकअप करते, आवरायला नवरी रेडी झालीस ती.
अय, अरे मी चार फोन केले, माझा एक तर उचलाचा होता.
ती काम करत होती.
बाय कधी म्हणले ए बाय.
हार आणले.
अरे बाबा बस झाला, कामच झाला. खा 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 खा. नाही ना, आता खा आता. मी नाही आणला केक. मला वाटलं तुम्ही आणला असशील. बायो, परत कोण जाईल तवरेला. चला खावा तुम्ही. तू चावा जे तेव्हा मला बरा वाटन.
तू जा तेव्हा मला बरं वाटेल.
मला जायसाठी बघ आयडिया त्यांची, चावा नाही घेत. चला आता खावा बाबू काजू कतरी. हा काका, ओके मध्ये एकदम मस्त काम आहे आपला बर्थडे. चला, सेलिब्रेशन जोरान झाला पाहिजे. हा, काकूचा बर्थडे सेलिब्रेशन करायला आल्या बाबू.
त्यांचं सगळं
यो बाबू नाही, दीदी.
हे बनव.
दीदी हा हा हा, हास लवकर चल. हाय, हास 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 हास. लाराचा नाही हा ग. चला, सासूबाईची आरती करा. मी हे बघ, ताई नाही, बंडाल जे लवकर. हा मग सुनबाई आरती करणार आहे. आवरी त्यांना आरती करायला बघ, या दोन पोरी इकडे शिनत, त्यांना बी काहीतरी पाहिजे का ना, फुल फुलाची पाकली. हा, किती रुपये खर्च केला तुम्ही तिकटाला त्या सांगा. अरे असू दे, जाऊ दे जाऊ दे. या लवकर चला बाबा. व्यवस्थित नाही, जसा सेलिब्रेशन होईल तसा केक खायचा. चला होऊ द्या आरती लाईनीन. मी काय 500 500 टाक पहिला. हो, बड्डेला तुला काही गिफ्ट नाही आणली कोणी, पण 500 500 तू टाक. अरे आरती करताना हास हास. हो, पहिली सुनबा येले घरान, एक तर काजू कातरी आणले तुला. फक्त कवा लांगवी मिरची सारखी चावू नको म्हणजे.
मिरची ना.
नाही नाही, आमची काकू चांगली आहे, म्हणून तर सुनबाईने काजू कतरी आणले. चला या लाईनीन, या लाईनीन या सगळी जण.
ए, तो पंखा लाव ना, तो काला बंद केला.
हा काकू हास, हल्दी कुंकू चालू आहे. बाबा हसते. काका चालू ठेव, घे सगळ्यांना.
चालूच आहे.
बोलत राहा.
चला आता आमचे माझी ही बाबूची काकी आहे मम्मी.
हा कोण नाता बिता हा
या बघ, मोठ्या ताई गावांच्या आहेत त्या.
या मोठ्या ताई आहे का?
तो केक खातो.
खाऊ दे.
मोठी ही छोटी बघा.
हा म्हणजे काकूची जावस. हा हा बहीण.
बहीण बहीण. इकडे बघा.
ए
आमचा गुरदुल बघा, गुरदुल.
गुरुदुल नाही, फॉरेनर आहे, फॉरेनर.
ऑर्डर ना.
ये बाला कुठं होतास?
चला आता मस्तपैकी आरतीचा प्रोग्राम चालू झालेला आहे.
हल्दी कुंकवाचा.
अरे हल्दी कुंकवाचा नाही, बर्थडेचा.
हा हल्दी कुंकवाचा.
बाबा बाबा.
आणि यांना सगळ्यांना इथं बसो केक कापाला.
हा.
हा याजा बघ कसं चालले.
कोणता? ए, जे तिला जे.
हा Happy birthday to you, happy birthday dear Kaku, happy birthday to you. बार बार दिन ये गाए तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you Kaku, Kaku. बस बस बस, चला केक खाऊया आता. पप्पानी आणली मम्मीला साडी. हा कारण की काकू आले काश्मीरला. बाबा बाबा बाबा. हा आता ही कुठली साडी, कुठली? हा कापसे.
सातशे.
बघ रे, पप्पानी आणली मम्मीला साडी.
1,50,000.
तुम्ही काय आणले साडी?
हे बघ.
थांब बाबू, बाबू आतमध्ये जा ना तिथं.
तो बघा मस्त खात.
बघा इथं.
यांचा बघा काय चालले बघा. हा हे बघा, चालेल, ओके ओके. आता तुम्ही काय आणले? ही सगुन टेक्सटाईल मधलं तर नाही आणली? सगुन टेक्सटाईल. <laughs> चला गाईज, काकूच्या बर्थडेला बघा, काकूच्या दोन बहिणी शेवल्यान कडले त्याच्यान वाईन वाईन <laughs> का ओढकाय. आता आता दाखव दाखव लवकर. बाबा, या साड्या एक नंबर बघ. पण काकाच्या साडीला नाव नाही ठेवलं, आपण बंचींच्या साडीला नाव ठेवलं. बघ, छान आहे, सुंदर. तुझी साडीचा काहीच फायदा नाही त्याला, <laughs> काही नाही फायदा, काही नाही. काका, काकूला केक नाही आणला एक पोरीनी. काका, ए तुम्ही बर्थडेला आल्या की कणाला आल्या?
जुगार
जुगार याला आल्या. बसले बघ तो परब्यादा. ए परब्यादा.
बंडू बाबा.
येते खेळता याला. नक्की खेळता येते का रे?
जाय ए, बरोबर केली.
खरोखर गेम केली.
हरवला रे दादा.
हरवला हरवला हरवला. एक नंबर.
नानाला हरवला.
एक नंबर, एक नंबर.
बिर्याणी पण.
ए माझी मुलाखला गाईस, इकडे बघा, हिने केक नाही आणला, 30 वाली कॅडबरी आणले. स्वस्त्यात मस्त भागवला मावशीला, स्वस्त्यात मस्त भागवलं हिने. गाईस, तुम्ही बघू शकता, <laughs> लपव ना खायला चिकन लपव. स्वस्त्यात मस्त काम केलंयस का नाही?
काय कुठंच काहीच नाही माझ्या हातात. तुझ्या मुला तुम्ही मुद्दाम माझ्याशी इन्सल्ट केलं.
या का केली आम्हाला माहित आहे. ए काका, काका, मी काय म्हणता, काकूला बघ ना, पाचवाली कॅडबरी आणले.
5 रुपये आले.
मग चला, आज आहे रोज डे आणि तुम्हा सर्वांना रोज डेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आपण डे वगैरे साजरा करत नाही, आपला एकच डे, 19 फेब्रुवारी. चला, आपल्या आपल्या छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर चला गाईस, इथे आमची काकू मस्त पैकी बसलेली आहे. आज आहे काकू रोज डे आणि आहे आज तुझा बर्थडे. तुला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि चांगली. अरे बाबा, काका आला, काका. क्या बात, हॅपी बर्थडे. क्या बात, क्या बात. इकडे बघ, हॅपी बर्थडे ना अजून दुसरा काहीतरी आहे.
Happy Valentine day.
अरे हॅपी व्हॅलेंटाईन डे ना, हॅपी रोज डे बोल. हा, हॅपी रोज डे. अरे वा वा वा. ए याला बोलता प्रेम. या तुम जिओ हजारो साल साल.
हो, ए तू पण दे रे, तू पण दे. इथे यांचा पण आज रोज डे आहे. बाबा बाबा बाबा, हॅपी रोज डे. अरे काही बोललं बी नाही, <laughs> विश्वास नाही होत. अरे हा फोटो करतो. चला गाईज, मस्तपैकी आता डाल मुंडी आलेली आहे आणि गावठी कोंबडा काका, इकडे गावठी कोंबडा मुंडी. न चला खाऊ आता आपण. बाई बिर्याणी पण आहे. काकूनी लय सोय केलेली आहे, इकडे बिर्याणी आहे. आत्या पोट भरून जेवले, मग कला बडी शप मस्त चवतं इकडे. उपास आहे मग तुला भाजी छप्पर छान. कसली एकादशी आज क? ए जेवला तू? का मग चला आता आम्ही जेवण करतो ना, मग आपण आपल्या रस्त्याला निघू. वाकरा वाकरा वाकरा. चला गाईस, आम्ही आता घरी निघतोय आणि आपण आपल्या पोलीस पाटील काकाला भेटूया. काका, मस्त आपली सोय झाली जबरदस्त. आपला क्रिकेटपट्टू नाही, पाणीपट्टू यो.
नाही, सिक्स वर सिक्स मारतो.
का?
मग.
खरंच कर. अरे याला आमची कडे ना यांची एंट्री आहे.
पाठवतो तुला.
पाठव पाठवतो बघ त्यांनी. बघ इथं जेवला तर जेवला, घराबी चालवला. उद्या ना बायकोला जेवण बनवायची काही तकलीफ नाही ना. बायको बी असतं, नवऱ्याने मस्त काम केलं बरं की एक टायमाचा काम वाचवला माझा. काय बाबा, काय आहे, काय विषय काय आहे वहिनी? काय कसं वाटतं लगीन झाल्यावर सासरवाडीला काम करायला? इकडे का चालले, इकडे का चालले? हा न्यूट न्यूट दे पण न्यूट इकडे. काकू का रे असतं बर्थडे म्हणून? हा ए चालला तो. हो आत्या, चला निघतो आम्ही.